नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेले काही दिवस एक विषय गाजतो आहे माध्यमांमधून आणि तो तुम्हाला माहिती पण असेल की तमिळनाडूमध्ये कार्तिक ज्योत पेटवण्यावरून वादंग उठलेला आहे. कार्तिक ज्योत काय आहे ती अगदी थोडक्यात सांगते की ब्रिटिश इथे सत्तेवर आले, त्यांनी दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये ही कार्तिक ज्योत तिथे जी प्रज्वलित केली जाते ती परंपरा जी आहे ती मोडून काढली आणि त्याच्यावर बंदी घातली गेली. आता ही बंदी घातली गेली ती अजूनपर्यंत तशीच पेंडिंग होती. तेव्हा त्याच्या विरोधामध्ये काही हिंदू संघटना या प्रयत्नशील होत्या आणि आम्हाला पुन्हा एकदा ही परंपरा पुनरुज्जीवित करायची आहे, त्याच्यासाठी त्यांनी रीतसर अर्ज केले. सरकार दरबारी त्यांची कोणीही दखल घेतली नाही. तिथे जे मंदिर आहे, उच्ची पिल्लयार मंदिर म्हणतात, त्या मंदिराच्या ते जे व्यवस्थापक आहेत त्यांनाही ते जाऊन भेटले की ही आपली परंपरा आहे, ती पुन्हा एकदा सुरू करू आपण. परंतु मंदिराच्या लोकांनीही त्याची दखल घेतली नाही. त्यांनी सांगितलं आम्ही मंदिरामध्ये ही ज्योत पेटवतोय, आता बाहेर ती एक टेकडी आहे तिकडे, त्या टेकडीवरती ती ज्योत पेटवण्याची परंपरा आहे, तिरुपरंकुंद्रम काहीतरी टेकडीचं नाव आहे त्या, आणि तिथे ही ज्योत पेटवली पाहिजे म्हणून या संघटनांचा आग्रह होता. परंतु ते देव देवळातले लोक सुद्धा आता इतके घाबरतात या पुरोगाम्यांना की त्यांनी सुद्धा त्याच्यापासून अंग झटकण्याचा प्रयत्न केला. सरते शेवटी या संघटना ह्या कोर्टामध्ये गेल्या. मद्रास हायकोर्टाचं जे खंडपीठ आहे, मदुराई खंडपीठ, त्याच्या समोर हा खटला चालवला गेला आणि त्याच्यामध्ये अर्जदारांनी आपली सगळी जी कैफियत आहे ती मांडली. ती मांडल्यानंतर न्यायाधीश जी आर स्वामीनाथन यांनी ठरवलं की मी पूर्ण त्या स्थानावरती जाऊन सगळी पाहणी करीन आणि नंतरच निर्णय घेईन. त्याप्रमाणे ते त्या ठिकाणापर्यंत आले, त्यांनी सगळी पाहणी केली. ह्याचा मूळ जो आक्षेप आहे तो आक्षेप घेणारे जो सरकार आहे त्याच्या मागे ह्या मंदिराच्या शेजारीच एक दर्गा आहे आणि या दर्ग्यापासून साधारण पंधरा ते वीस मीटर वरती ही ज्योत पेटवली जाते. तेव्हा दर्ग्याचा आक्षेप होता आणि हा दर्ग्याचा आक्षेप आणि तमिळनाडूमध्ये हा शेवटचा शब्द मानायचा की काय कल्पना नाहीये. त्यानुसार ते आक्षेप घेणं चालू होतं. जेव्हा कोर्टाच्या लक्षात आलं की एक साधी ज्योत पेटवायची आहे आणि ही ज्योत पेटवण्यावरतीच बंदी घातली गेली ब्रिटिशकालीन, आणि इतकी वर्ष म्हणजे सत्तेचाळीस सालापासून आजपर्यंत आपल्याला ही परंपरा पुनरुज्जीवित करावी असं कोणालाही वाटलं नाही. मला तर हे रमा राम रविकुमार जे आहेत हिंदू संघटनेचे कोणी मेंबर जे कोर्टाकडे गेले त्यांचं कौतुक वाटतं की त्यांना अशा प्रकारे ही परंपरा पुनरुज्जीवित करावीशी वाटली. कोर्टाने त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या बाजूने निर्णय दिला आणि त्यानुसार कारवाई व्हावी म्हणून सांगितलं. हा निर्णय आला एक डिसेंबरला.
कार्तिक ज्योत पेटवण्याची परंपरा अशी आहे की ती कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पेटवली जाते आणि तिच्या मागे दोन कथा सांगितल्या जातात. त्यातली एक कथा अशी आहे की प्रत्यक्ष ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये भांडण झालं आणि ते भांडण विकोपाला गेलं, ते थांबता थांबेना. सरते शेवटी त्यांच्यावरती वचक राहावा म्हणून भगवान शंकरांनी एक ज्योत निर्माण केली. ती ज्योत पार आकाशापासून पृथ्वीपर्यंत दिसू लागली आणि त्या ज्योतीचा अंत आणि आरंभ कुठे आहे कळेना. ते बघितल्यानंतर शंकराचं ते विराट स्वरूप बघितलं आणि नंतर मग ते जे विकोपाला गेलेलं भांडण थांबलं. अशी ही तमिळनाडूमध्ये कथा सांगितली जाते. त्याची दुसरीही कथा अशी आहे की शंकराचा जो तिसरा नेत्र आहे त्याच्यामधून ज्या सहा ठिणग्या बाहेर पडल्या त्यातून कार्तिक स्वामींचा जन्म झाला. कार्तिक स्वामींना आपल्याला माहितीये की सहा वदन आहेत, त्यांना षण्मुख म्हटलं जातं. आणि हे ज्या जे बाळ जन्माला आलं ते कृत्तिका नक्षत्रामधल्या ज्या सहा नक्षत्र आहेत, त्याच्या चांदणे आहेत, त्यांना ते मूल आवडलं, त्यांनी त्याचं संगोपन केलं आणि म्हणून त्याच्या स्मृतीच्या प्रित्यर्थ म्हणून ही ज्योत पेटवली जाते कार्तिक पौर्णिमेसाठी. कार्तिक पौर्णिमा म्हणजे ज्या महिन्याच्या पौर्णिमेला कृत्तिका नक्षत्र आकाशामध्ये असतं त्याला कार्तिक महिना आपण म्हणतो. तेव्हा अशा पद्धतीची ही एक धार्मिक त्यांची मान्यता आहे, त्यांची श्रद्धा आहे आणि त्यानुसार हे चाललेलं होतं. कोर्टाने सुद्धा जज जी आर स्वामीनाथन आहेत त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून हा निर्णय दिला. हे झालं तरी देखील आताची परिस्थिती अशी आहे की कोर्टाने निर्णय देऊन सुद्धा ही गोष्ट घडली नाही, म्हणून आता कोर्टाने मंदिराचे जे अधिकारी आहेत त्यांनाही पाचारण केलेलं आहे की तुम्ही कोर्टाची ऑर्डरचा अवज्ञा केलेली आहे आणि त्या अवज्ञेचे त्याच्यावर अनेक अपील्स आलेली आहेत या कोर्टाच्या ऑर्डरवरती आणि अवज्ञेचा मॅटर सुद्धा आहे. तेव्हा या दोन्ही मॅटर्स ज्या आहेत त्या बारा डिसेंबरला ऐकल्या जातील. त्याच्या विरोधामध्ये उभे राहिले ते सीपीएमचे तिथले एक जे कार्यकर्ते आणि खासदार आहेत, त्यांनी केवळ तिथे म्हणजे त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. व्यंकटेशन म्हणून त्यांचं नाव सांगितलं जातं, ते सीपीएमचे एमपी आहेत. तेव्हा त्यांच्या हरकतीनुसार आता कोर्टामधली मॅटर तिकडे चालू राहील, परंतु एवढ्यावरती यांचं हे थांबलेलं नाहीये, विरोध थांबलेला नाहीये. कोर्टा कोर्टाप्रमाणे चाललं. मला ह्याच गोष्टीची आज खरी शरम वाटते की एक साधी ज्योत पेटवायची तर हिंदूंना कोर्टाची परमिशन काढावी लागते या देशामध्ये. ह्याच्यापेक्षा दुसरी नामुष्की मी समजू शकत नाही. असं एका तरी दुसऱ्या कुठल्या धर्माबद्दल तुम्ही या देशामध्ये ऐकलंय का?
ते ठरवतात आणि त्यांचं ते पूर्ण करतात. इथे हिंदूंना अनुज्ञा घ्यावी लागते कोर्टाची, कुठल्याही गोष्टीसाठी, छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आपण कोर्टाकडे धावतो आहोत, ही वस्तुस्थिती. तेव्हा हे प्रकरण इथेच थांबलेलं नाहीये. सीपीएमनी आणि डीएमके किंवा तमिळनाडूमधले जे पुरोगामी सगळे पक्ष आहेत त्यांनी एक निर्णय घेतला की हे जे जी आर स्वामीनाथन न्यायमूर्ती आहे आणि मग त्यांनी संसदेमध्ये एक अर्ज दिलेला आहे की स्वामीनाथन यांच्यावरती महाभियोग चालवला जावा. महाभियोगचा अर्थ असा की त्यांची हकालपट्टी करा. हकालपट्टी करून ती सगळी शहानिशा होईल आणि त्यानुसार जी आर स्वामीनाथन यांना काढलं जाईल, अशा पद्धतीची पावलं उचलली गेली आहेत. आणि ही साधीसुधी घटना नाहीये, पाच आणि दहा खासदारांनी त्यावर सही केली असं नाहीये, जवळजवळ सव्वाशे खासदारांनी सही करून हा अर्ज दिलेला आहे. म्हणजेच जे ज्याला म्हणतो ना आपण की कायद्यानुसार मिनिमम म्हणजे कमीत कमी किती खासदार पाहिजेत, त्याच्यावरती स्वाक्षरी पाहिजे, लोकसभेचे किती पाहिजेत, राज्यसभेचे किती पाहिजेत, ह्या सगळ्या मर्यादा बघून ते सगळं काम केलं गेलेलं आहे. तेव्हा संसदेमध्ये अजूनही ते स्वीकारलं गेलं की नाही याचा निर्णय यायचा आहे सभापतींकडून आणि तो आला की त्याच्यावरती आपण बोलू शकू. परंतु हे जी आर स्वामीनाथन जे आहेत त्यांच्यावरती जे अनेक आक्षेप घेतले गेलेले आहेत त्याच्यामध्ये या लोकांचं म्हणणं असं आहे की स्वामीनाथन यांनी हाच एक निर्णय असा दिलेला नाहीये, पण त्यांच्याकडून दिले गेलेले इतर अनेक निर्णय सुद्धा हे असेच हिंदूंचे पक्षपाती निर्णय आहेत. हिंदूंचे पक्षपाती म्हणण्यापेक्षा ते गैर हिंदूंवरती अन्यायकारी आहेत असं यांचं म्हणणं. तेव्हा ही कार्तिक ज्योत नाहीये तर ही दंगल ज्योत आहे असं त्याचं वर्णन केलं गेलेलं आहे. जी आर स्वामीनाथन यांचे इतर कुठले जे निर्णय आहेत त्याच्याबद्दल आपण थोडी कल्पना घेऊ. स्वामीनाथन असं म्हणतात की आधार एकदा कार्ड बनलं तुमचं, त्याच्यामध्ये काही चूक राहिली असेल तर ती चूक दुरुस्त करण्याचा अधिकार त्या व्यक्तीला असला पाहिजे. आणि हा अधिकार त्यांनी दिला की आपले जे वैयक्तिक तपशील त्याच्यामध्ये नोंदले गेलेले आहेत ते बदलता यावेत, हा प्रत्येक व्यक्तीचा फंडामेंटल राईट आहे, मूलभूत अधिकार आहे असं स्वामीनाथन यांनी निर्णय दिलेला होता. आणि या निर्णयानुसार आता कार्य तुम्हाला आणि मला आज आधार कार्डामध्ये बदल करता येतो, तुम्हाला आठवत असेल. यानंतर त्यांनी अजून एक निर्णय असा दिलेला होता की पुन्हा एकदा तमिळनाडूमध्ये एक एका धार्मिक कामासाठी म्हणून सार्वजनिक मैदानाची मागणी केलेली होती. आता धार्मिक काम म्हणजे काय, तर अन्नदानाचं काम होतं. म्हणजे आपल्याकडे अनेक ठिकाणी अन्नछत्र चालवलं जातं, इथे आम्ही दिल्लीमध्ये राहतो त्याला भंडारा म्हटलं जातं इथे. तर हा भंडारा जर का कोणाला करायचा असेल तर त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला त्या मैदानात आमचा भंडारा, आमचं अन्नछत्र चालवू द्या म्हणून त्यांनी परवानगी मागितली होती. ही परवानगी नाकारली गेली आणि त्याचं कारण असं की अशा पद्धतीने सरकारी मालकीच्या ज्या वास्तू आहेत त्या वास्तू अशा कामासाठी वापरल्या जाऊ नयेत. खरं सांगायचं झालं तर अन्नदानामध्ये काही कोणी पूजा आणि हे करत बसत नाहीये किंवा त्याच्यामध्ये धार्मिक त्याचा काही संबंध नाहीये. जिथे अन्नछत्र दिलं जातं, अन्नदान केलं जातं, तिथे कोण येतोय, त्याची जात काय, पात काय, अगदी धर्म सुद्धा विचारला जात नाही. ज्यांची कोणाची श्रद्धा आहे तो प्रसाद म्हणून स्वीकारण्यासाठी लोक भावनेने जातात, श्रद्धेने जातात आणि तो प्रसाद ग्रहण करत असतात. परंतु त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं गेलेलं होतं. ह्याच्यावरती जी आर स्वामीनाथन यांनी जो निर्णय दिला त्यात त्यांनी म्हटलं होतं, such exclusion based based solely on religion violates the constitutional guarantee of equality under Article fifteen and religious freedom under Article twenty-five. त्या हा अधिकार हिंदूंना सुद्धा आहे. केवळ धर्माच्या आधारावर तुम्ही ही अनुज्ञा नाकारलेली आहे आणि ही गोष्ट चुकीची आहे. हा निर्णय स्वामीनाथन यांनी तेव्हा दिलेला होता. दुसरं एक जे होतं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं आणखी एक की कोर्टाने जर का ऑर्डर दिल्या असतील तर त्या ऑर्डर पाळल्या जातात की नाही हे बघण्याचं त्यांचं प्राथमिक कर्तव्य आहे. नुसतीच ऑर्डर देऊन तुम्ही हात झटकू शकत नाही. त्याच्यासाठी the judiciary often lacks machinery to guarantee compliance. परंतु तरी सुद्धा कोर्टाने आपला होता होई तो आपल्याकडून प्रयत्न केले पाहिजेत, कारण ज्या सगळ्या अनेक वेळेला ऑर्डर्स दिल्या जातात आणि त्यांचं पालन होत नाही, त्या संदर्भामध्ये त्यांनी हा दिलेला होता. तेव्हा हे सगळे जे आहेत हे गैर हिंदूंना त्यांच्यावर अन्याय करणारे निर्णय आहेत असं आमच्या पुरोगाम्यांचं म्हणणं आहे. आणि पुरोगाम्यांनी त्यानुसार सभापतींकडे हकालपट्टीसाठी अर्ज केलेला आहे. आता हकालपट्टीचा अर्ज देणं तुम्ही तुमच्या दृष्टीने विचार करा आणि हे करू शकता, त्याच्यावरती संपूर्ण संसद बसेल आणि जो काही निर्णय घ्यायचा तो घेईल. मला आश्चर्य हे वाटतं की एक जज वर्मा यांच्या विरोधामध्ये त्यांच्या घरी कोटीच्या कोटी रुपयांची बंडलं पडलेली होती, त्याला आग लागली, ती सगळी मॅटर झाली, त्याच्यावर कोणी काही बोललेलं नाही. त्याच्यावर ह्या सगळ्या कुठल्याही पुरोगाम्यांनी एकही चर्चा केलेली मला दिसली नाही की बाबा ते सभापतीकडे गेलेत आणि लवकरात लवकर ह्याच्यावर महाभियोग चालवा म्हणून कोणी गेलं का? ते ते गेले नाहीत, पुरोगामी गेलेले नाहीयेत. पण त्यांना म्हणजे एक जज इथे आहे, हायकोर्टाचा जज आहे, ज्याच्या घरामध्ये असे कोट्यवधी रुपये मिळतात, त्याच्या आउट हाऊसमध्ये, त्याच्या घरामध्ये नाही, त्याच्या आउट हाऊसमध्ये मिळतात आणि त्याला आग लागल्यानंतर ते प्रकरण सगळं बाहेर येतं.
ह्याच्याबद्दल त्यांना काही कर्तव्य नाहीये. त्यांना कर्तव्य कसलं आहे की हिंदूंसाठी एक ज्योत पेटवली जाणं, ह्याच्यावरती त्यांचा आक्षेप. त्यांना हे म्हणायचं आहे की भारतामध्ये न्याय व्यवस्था जी आहे त्या न्याय व्यवस्थेकडून गैर हिंदूंना न्याय मिळू शकत नाही, म्हणून ह्या जजची हकालपट्टी करा. असाच त्याचा अर्थ होतो की नाही मित्रांनो? म्हणजे मी चुकत असेल तर मला जरूर सांगा, परंतु मी एक सामान्य माणूस आहे आणि ह्या ज्या सगळ्या विरोधक ज्या कारवाया करतायत त्यावरून त्यांना त्यांचं म्हणणं काय आहे हे मी ठरवते आहे. तेव्हा हे जज त्यांना का नको आहेत? हे जज नको आहेत कारण त्यांनी एका प्रकरणामध्ये, कारण ह्या प्रकरणानंतर हा अर्ज आलेला आहे, उरलेले जे मी सांगितले त्याच्यानंतर अर्ज आलेला नाहीये. कार्तिक ज्योत पेटवण्याच्या निर्णयानंतर ही कार्तिक ज्योत नाही, ही दंगल ज्योत आहे असं त्याचं वर्णन करायचं, म्हणजे ह्या निर्णयामुळे तमिळनाडूमध्ये दंगली पेटतील असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा हा निर्णय आता होईल, संसदेपर्यंत आलेलाच आहे, तर तो त्या दिशेने जाईल आणि जे काही कायद्याचे प्रोव्हिजन्स आहेत त्यानुसार कारवाई केली जाईल, त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. मला फक्त वाईट याच गोष्टीचं वाटतं की अशा प्रकारे न्याय व्यवस्थेला ह्या सगळ्या वादंगामध्ये ओढणं आणि त्यावरून एखाद्या जजची हकालपट्टी, म्हणजे आपण आपल्याला सेक्युलर समजतो की नाही ह्याच्यावरतीच एक प्रश्नचिन्ह या लोकांनी उठवलंय असं मला वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.